नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
बघितलं असेल की अ, दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भात अ, एक जुलैला मोठं आंदोलन झालं होतं आणि अ, अ, महाराष्ट्र शासनाच्या वतीने दीक्षाभूमीला करोडो रुपयाचा निधी प्राप्त झाला होता की दीक्षाभूमीचा अ, मोठ्या प्रमाणात विकास व्हावा आणि नेमकं त्या विकासाच्या संदर्भात एका पार्किंगवरून जे आहे अ, आंबेडकरी अ, जे कार्यकर्ते आहे, संघटना आहे, त्या अ, नाराज झालेल्या होत्या. अ, त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग होत असल्याचा अ, त्यांचा एक आरोप होता आणि त्यावरूनच जे आहे अ, त्याचा विरोध झाला होता आणि एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवर एक आंदोलन करण्यात आलं होतं की पार्किंगचा सगळ्यात मोठा त्यांचा विरोध होता. अ, तर त्यावरूनच जे आहे अ, जे दीक्षाभूमीच्या विकास कामाला सुरुवात झालेली होती अ, तो विकास जो आहे तो तिथे थांबलेला होता. कारण अ, एक जी घटना होऊ नये अशी सुद्धा घटना दीक्षाभूमीवर झालेली होती. कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा अपेक्षित नव्हतं की दीक्षाभूमीवर सुद्धा जाळपोळ होईल, पण मात्र काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी अ, रोष व्यक्त केला आणि जाळपोळ केला. ही एक मोठी घटना होती आणि अ, एक अ, विधानसभेचं सेशन चालू असतानाच त्यामध्ये अ, लगेच जे आहे अ, त्या कामावर स्टे आला आणि अ, ते काम बंद पडलं. तर जुलै अ, पासून तर आजपर्यंत जवळपास पाच ते सहा महिने अ, झालेले आहेत. तो विकास अ, जो काम आहे ते बंद पडलं. अ, पार्किंगची जागा जी आहे ती समतल करण्यात आली. पण मात्र अनेक अ, ज्या अ, आंबेडकरवादी लोकांना आहे की दीक्षाभूमीचा अ, विकास अ, कधी होणार अ, असा अनेकांना प्रश्न पडला होता आणि अनेक लोक सुद्धा आम्हाला सुद्धा विचारत होते की दीक्षाभूमीचं पुढचं काम चालू होणार की नाही होणार. पण मात्र आज जे आहे अ, नागपूरचे पालकमंत्री अ, बावनकुळे साहेब यांनी एक प्रेस क्लबमध्ये मीट the press अ, त्यांची झाली आणि त्या मीट the प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की अ, आम्ही दीक्षाभूमीच्या अ, विकासाचं जे पुढचं कार्य आहे ते सुद्धा क- करणार आहोत. अ, त्यांनी प्रेस क्लबमध्ये असं सांगितलं आणि अ, नक्कीच अ, द- दीक्षाभूमीच्या अ, विकासाच्या संदर्भात अ, एकदम विकासच चालू करणार नाही तर अ, सगळ्या सामाजिक संघटनांना विचारात घेऊन, अ, प्रशासनाला विचारात घेऊन एक पहिले अ, बावनकुळे साहेब हे मीटिंग बोलावतील आणि त्यामध्ये ते अ, ठरवतील की दीक्षाभूमीचा पुढचा विकास अ, कसा करायचा आहे. कारण प- पुढच्या विकास कामाला अ, जे आहे अ, नागरिकांचा विरोध सुद्धा झाला नाही पाहिजे हे सुद्धा अ, बघणं अ, महत्त्वाचंच आहे. अ, दीक्षाभूमीचा अ, जो प्रश्न आहे तो खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. विकास काम होणे सुद्धा अ, अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जगप्रसिद्ध हे जे ठिकाण आहे अ, ते नागपूरच्या दीक्षाभूमीवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी अ, पाच लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. ते एक समाज क्रा- क्रांती होती, धम्मक्रांती या ठिकाणी झालेली होती.
अरे.
डेव्हलपमेंट बद्दल आता.
आपण बोललात, परंतु चंद्रशेखर आझादनी संसदमध्ये प्रश्न उपस्थित केला तर त्याचा काही फरक पडणार का डेव्हलपमेंटमध्ये?
नाही, मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही, पण माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून आहे की डेव्हलपमेंटमध्ये समितीमधला वाद निपटवणे आणि सरकारने योग्य काम चालू करणे. काही त्या कामाबद्दल बांधकामे कुठे शिफ्ट वगैरे करायची ते करू, तो अधिकार आहे पालकमंत्री म्हणून. पण तातडीनं दीक्षाभूमीची बैठक मी घेणार आहे. त्यामधले जेवढे अ, अडचणी आहेत त्या दूर करणार आहे. आपसातल्या ज्या अडचणी दूर झा- झाल्या तिथे दोन अ, वेगवेगळे मतं आहेत, त्या मतप्रवाहाला मी एकत्र आणणार आहे आणि डेव्हलपमेंट सुरू करणार आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.